Vanchit Bahujan आघाडीने अकरा लोकांची यादी जाहीर केली आहे आणि या विधानसभेच्या अकरा उमेदवाराची यादी जाहीर केल्यानंतर प्रत्येक मतदारसंघावर आपण चर्चा करत आहोत. याआधी आपण रावेर मतदारसंघ बघितलेला होता, साकोली मतदारसंघ पाहिलेला होता आणि परवा आपण दक्षिण नांदेड दक्षिण मतदारसंघ पाहिला होता. आज आपण माहिती घेणार आहोत, आढावा घेणार आहोत लोहा मतदारसंघाचा आणि लोहा मतदारसंघामध्ये शिवा नरंगले यांचं आव्हान कसं असणार आहे शेतकरी कामगार पक्षाला आणि काँग्रेसला आणि भाजपला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर यांनी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली आणि ही उमेदवाराची यादी जाहीर केल्यानंतर त्या त्या मतदारसंघाचा आढावा घेत असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकाची, तिसऱ्या क्रमांकाची मते ही खरं तर वंचित बहुजन आघाडीला पडलेली आहेत आणि अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचा लोहा मतदारसंघामध्ये नेमका प्रभाव कसा आहे, त्या मतदारसंघामध्ये नेमकं तिकीट कोणाला दिलेलं आहे, तर लोहा मतदारसंघामध्ये तिकीट दिलेलं आहे शिवा नरंगले यांना आणि शिवा नरंगले हे या मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीत देखील उभे होते आणि त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते पडली होती आणि यावेळेस मात्र त्यांना जाणीवपूर्वक आधीच उमेदवारांना प्रचाराची संधी मिळावी म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी लवकरच अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्या यादीमध्ये लोहा मतदारसंघाचं नाव आहे आणि या लोहा मतदारसंघामधून शिवा नरंगले यांना उमेदवारी भेटलेली आहे. खरं तर नांदेड जिल्ह्यातील आणि लातूर जिल्ह्यातील बाउंड्रीवरचा हा जिल्हा आहे, हा तालुका आहे आणि नांदेड आणि लातूर लोकसभा मतदारसंघाच्या बाउंड्रीवर हा मतदारसंघ येतो आणि लोहा तालुक्या लोहा तालुक्यातील माळाकोळी असेल, कलंबर असेल, कापसी बुद्रुक असेल, लोहा आणि ही महसूल मंडळ याच्यामध्ये येतात आणि या मतदारसंघामध्ये लोहा नगरपालिका देखील येते आणि तिकडे कंधार नगरपालिका देखील येते आणि अशा प्रसंगी या मोठ्या अशा विस्तृत मतदारसंघामध्ये लोहा मतदारसंघामध्ये संमिश्र मतदार आहेत, परंतु सर्वाधिक मतदार आपण पाहतोय दलित असतील किंवा इकडे लिंगायत समुदायाची, लिंगायत वाणी समुदायाची सर्वाधिक मते आहेत, अर्थात ओबीसी मतदार या मतदारसंघात सर्वाधिक आहेत आणि अशा मतदारसंघामधून शिवा नरंगले हे ओबीसी उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि या या उमेदवारीमुळेच गेल्या वेळेस आपण पाहतोय की त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते पडलेली होती. आज कंधार तालुक्यातील उस्माननगर असेल, बारुळ असेल, कंधार नगरपालिका असेल, या मतदारसंघा या मतदारसंघ या तालुक्यातील हे महसूल मंडळ आहेत आणि हा हे महसूल मंडळ खरं तर लोहा मतदारसंघामध्ये येतात. थोडक्यात कंधार आणि लोहा या दोन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधून खरं तर या मतदारसंघामध्ये शिवा नरंगले यांनी मागच्या वेळेस दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली होती आणि मग मागच्या निवडणुकीचा आढावा देखील आपण घेऊया. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की या मतदारसंघामध्ये श्यामसुंदर शिंदे हे शेतकरी कामगार पक्षाचे जे उमेदवार निवडून आलेले होते, त्यांनी पहिल्या क्रमांकाची मते घेतली होती. त्यांची मते होती एक लाख एक हजार सहाशे अडुसष्ट आणि बावन्न टक्के एकूण मताच्या टक्केवारीमध्ये बावन्न टक्के मते हे खरं तर शेतकरी कामगार पक्षाने घेतलेली होती. आज आपण पाहतोय की शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाव त्या मतदारसंघामध्ये फार पूर्वीपासून आहे आणि म्हणून गेल्या निवडणुकीमध्ये श्यामसुंदर शिंदे हे खरं तर या मतदारसंघातून निवडून गेले. परंतु दुसऱ्या मतदारसंघ दुसऱ्या क्रमांकाची मते जी आहेत शिवकुम शिवकुमार नरंगले यांना पडलेली आहेत आणि शिवकुमार नरंगले यांची जी मते आहेत ती आहेत सदतीस हजार तीनशे सहा मते आणि मतांच्या टक्केवारीमध्ये एकोणीस टक्के मते ही त्यांना पडलेली आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय तिसऱ्या क्रमांकाची मते पडली होती मुक्तेश्वर धोंडगे यांना आणि ते शिवसेनेचे उमेदवार होते आणि त्यांची मते होती तीस हजार नऊशे पासष्ट मते आणि त्यांना सोळा टक्के मतं पडलेली होती. आणि चौथ्या क्रमांकावर होते राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप शंकरांना धोंडगे यांना मात्र केवळ चौदा हजार पाचशे सतरा मतेच पडलेली होती आणि मतांच्या टक्केवारीमध्ये सात पॉईंट त्रेपन्न टक्के हे त्यांना मते पडलेली होती. एकूणच काय तर या मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेले वंचित बहुजन आघाडीचे शिवा नरंगले यांचे यांचे या मतदारसंघामध्ये वर्चस्व आहे, समुदाय सर्वाधिक आहे. ते ज्या समुदायातून येतात त्या समुदायाचे मते देखील सर्वाधिक आहेत, अर्थात लिंगायत आणि वाणी समुदायाची मते देखील आहेत, सोबतच दलित वंचित घटकांची मते आहेत. आणि मग अशा ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय मराठा वर्सेस ओबीसी असं आंदोलन सुरू आहे. दुसरीकडे दलित आणि आदिवासी मुस्लिम मतांचा टक्का नेमका कोणाकडे झुकणार आहे हे देखील निर्णायक मतं आहेत. हे विजयाची गणितं मांडणारी आणि प्लस करणारी मते आहेत आणि मग हे मते आता कोणाच्या पारड्यात पडतील, कारण या मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस खरं तर पन्नास हजाराच्या जवळपास लीडने निवडून गेलेले श्यामसुंदर शिंदे यावेळेस काय प्रभाव दाखवतील, त्यांना vanchit bahujan aaghadi आव्हान देऊ शकते का? कारण या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांचा प्रभाव फारसा नाही, परंतु वंचित बहुजन आघाडीचे शिवा नरंगले यांचं जे गेल्या पाच वर्षातलं काम आहे एकूणच त्यांनी पक्षाशी कुठल्याही प्रकारची बैमानी केलेली नाही. कारण गेल्या निवडणुकीत ज्यांना ज्यांना तिकीटं दिले ते लोक आज त्या पक्षामध्ये नाहीत, अर्थात वंचित बहुजन आघाडीमध्ये नाहीत. परंतु शिवा नरंगले एक नाव असं आहे की त्यांनी पक्षाशी बैमानी न करता कायम पक्षामध्ये राहून काम गेल्या पाच वर्षामध्ये करत आहेत. याचाच परिपाक म्हणून की काय बाळासाहेब आंबेडकर यांनी पुन्हा एकदा शिवा नरंगले यांना उमेदवारी दिलेली आहे. आता ही उमेदवारी दिल्यानंतर आज आपण या मतदारसंघाचं जर गणित पाहायला गेलं तर या मतदारसंघामध्ये ओबीसी अर्थात लिंगायत मते सर्वाधिक आहे, त्याच्यानंतर मराठा मते आहेत, दलित मते आहेत, मुस्लिम देखील मते आहेत. आणि मग ही जी मतं आहेत या मताचं गणित मांडत असताना आज ओबीसी मरा ओबीसी आणि धनगर ही मते नेमकी कोणाच्या पारड्यामध्ये पडणार आहेत किंवा इथली ओबीसी मतदार कोणाच्या पारड्यात मतं टाकतील. परंतु आज तरी लोहा मतदारसंघामध्ये शिवा नरंगले यांना एक पोषक वातावरण दिसून येत आहे, कारण या मतदारसंघामध्ये त्यांचा समुदाय सर्वाधिक आहे आणि मराठा वर्सेस ओबीसी या आंदोलनामुळे आज ओबीसी एक गठ्ठा मते जर शिवा नरंगले यांच्या पारड्यामध्ये पडले तर स्वाभाविक आहे की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला सीट लागण्याची दाट शक्यता आहे. कारण या मतदारसंघामध्ये दलित, ओबीसी असा मतांचा गठ्ठा शिवा नरंगले आणि वंचित समुदाय यांच्या पारड्यामध्ये पडला तर स्वाभाविक आहे की या ठिकाणी शिवा नरंगले यांचं जे काही मताचं गणित आहे ते यशस्वी ठरू शकते आणि पहिल्या क्रमांकाची मते घेऊन या ठिकाणी शिवा नरंगले निवडून येऊ शकतात. कारण आज महाराष्ट्राचं वातावरण आपण पाहतोय, जातीय समीकरणे असतील किंवा राजकीय समीकरणे जुळवत असताना स्वाभाविक आहे ओबीसी वर्सेस मराठा हा वाद आहे आणि या वादाचा परिपाक म्हणून या वादाचा परिणाम या मतदारसंघामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. लिंगायत वाणी असतील किंवा इकडे आपण पाहतो बहुल मतदारसंघ असल्या कारणाने या ठिकाणी ओबीसी मराठा संघर्ष असेल, वंचित बहुजन आघाडीचे स्वतःची हक्काची काही मते आहेत, या ठिकाणी बुद्धिस्ट समुदाय सर्वाधिक आहे, दलित मते देखील सर्वाधिक आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये खरं तर शिवा नरंगले यांना यांच्या विजयाचा मार्ग सुखकर होऊ शकतो आणि खऱ्या अर्थानं आव्हान देखील श्यामसुंदर शिंदे यांना देखील हे आव्हान ठरू शकतं, कारण या मतदारसंघामध्ये श्यामसुंदर शिंदे यांचा प्रभाव देखील आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्यामसुंदर शिंदे यांना ही निवडणूक निश्चितच साधी किंवा सोपी राहणार नाही. त्यामुळे शिवा नरंगले यांचं जे आव्हान आहे हे श्यामसुंदर शिंदे आणि इतर प्रमुख पक्षाला असणार आहे. धन्यवाद.